केस गळतीची अनेक कारणे असतात. कधी कधी केस रुक्ष झाल्यामुळे, केसात कोंडा झाल्यामुळे किंवा अन्य कारणामुळे, झोप अपुरी झाल्यामुळे, रक्ताची कमतरता असल्यामुळे, कॅल्शियम कमी असल्यामुळे केस गळतात. तर मी आज तुम्हाला कोरफड आणि मेथी दाण्याचे एक तेल सांगणार आहे, ज्यामुळे केस गळती थांबते, केस काळे आणि घनदाट मऊ छान होतात. त्यासाठी कोरफडीची ताजी पाने तोडून घ्यायची. ज्या पानांमध्ये जास्त गर आहे आणि जी जरा मोठी आहे अशा प्रकारची पाने आपल्याला बघायची आहे. यामध्ये मी चाकूने या प्रकारे अशा उभ्या चिरा करून घेणार आणि त्यामध्ये मला मेथीदाणे फसवायचे आहे. आता यामुळे काय होणार की मेथीदाणे कोरफडीतील गर शोषून घेणार आणि त्या मेथीदाण्याला कोंब आणायचे आहे. जसं कडधान्याला कोंब आल्यावर ते जास्त पौष्टिक होतात, तसंच मेथीदाण्याचं करायचं आहे. या प्रकारे हे मेथीदाणे मी कोरफडमध्ये फसवून घेणार. कोरफडीमुळे केसांचे आरोग्य चांगले होते. कोरफडीच्या रसामध्ये मेथीदाणे टाकल्यामुळे केस गळती थांबते, केस दाट मजबूत होतात. आठवड्यातून एकदा हे तेल आपण लावू शकतो. हे या पद्धतीने मी ते फसवले आहे. तुमचे लांब केस असतील तर तुम्ही जास्त मेथीदाणे आणि जास्त कोरफडीचा पानांचा वापर. फसवल्यानंतर याला मी दोऱ्याने बांधणार आहे. मेथीमुळे पण केस काळे होण्यास मदत होते, केस तुटण्यापासून संरक्षण होते. मेथीमध्ये vitamin B complex, zinc, magnesium, protein यासारखे अनेक पोषक घटक असतात, जे केसांसाठी खूप फायदेशीर असतात. हे मी या प्रकारे दाबून दाबून जेवढे शक्य होईल तेवढे, जेवढे मावेल तेवढे मेथीदाणे त्यामध्ये भरले आहे. आता मी हे दोऱ्याने बांधून 2 दिवस तसेच ठेवून देणार. यामुळे काय होईल की तो गर मेथीदाणे शोषून घेतील आणि ते फुलतात आणि त्याला कोंब येतात. असं फिट सगळ्या बाजूंनी दोऱ्याने मी त्याला बांधले आहे. या तेलामध्ये मी अजून जास्वंदाचे फुले आणि कढीपत्त्याचे पाने टाकणार. ही ताजी जास्वंदाची फुले आहे. जास्वंदाचे फूल जसं दिसायला खूप छान असतं, तसं त्याचा उपयोग आपणास केसांसाठी होतो. केस गळती कमी होते. जास्वंदाच्या फुलाबरोबर जास्वंदाची पाने पण आपण वापरू शकतो.
जास्वंदामध्ये असलेले ॲमिनो ॲसिड हे एक अद्भुत कंडिशनर आहे. याचा उपयोग केसांसाठी होतोच. जास्वंद आरोग्यदायी आहे. जास्वंदामुळे केसातील केस कोंडा कमी होतो, केस तुटणे, केस गळती थांबते. त्यामध्ये असणारे फॉलिकल्समुळे केस मजबूत होतात. आता 2 दिवसानंतर मी हे कोरपडीतील मेथीचे दाणे काढून घेतले आहे. त्याबरोबर जेवढा कोरपडीचा गर निघेल तो पण आपल्याला काढून घ्यायचा आहे. असं एका लोखंडी पॅनमध्ये मी सगळा कोरपडीचा गर, मेथी दाणे हे चाकूने या पद्धतीने काढून घेतले. कढीपत्ता केसांसाठी उपयुक्त आहे, त्यामुळे केसांना खाज येत नाही. कोरपडीचा गर आणि मेथी दाणे लोखंडाच्या बाउलमध्ये घेतले तर लोखंडाच्या बाउलमधील लोह पण त्यात उतरते. नंतर मी हे जास्वंदीचे फुलं तुकडे तुकडे करून हे घेणार आहे आणि मग त्याला मिक्सरमधून काढून घेणार. मिक्सरमधनं काढल्यामुळे ते चांगले बारीक होते. हे मिश्रण जेवढे निघेल तेवढे मोजून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण मिक्सरमधनं बारीक केल्यावर याचा या पद्धतीने गर तयार झाला. आता हे एका वाटीमध्ये ठेवून मोजून घेणार. आता समजा ही छोटी वाटी आहे तर या छोट्या वाटीत पाऊण वाटी हा गर भरला. आता या पाऊण वाटीप्रमाणे मी 4 वाटी पाणी घेणार आहे आणि तो गर त्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करणार. ते पाणी गॅसवर ठेवायचे आणि चांगले उकळू द्यायचे. त्या 4 वाटी पाणी आणि 1 वाटी गराचे मी एकच वाटी मिश्रण तयार करणार. ते चांगले उकळल्यामुळे जे काही जास्वंदाची फुले आणि कोरपडीचा गर होता ते व्यवस्थित पद्धतीने त्यात मिक्स होतील. त्यातले जे पोषक तत्व आहे ते मी पाण्यात उतरवले, त्यामुळे काय होईल की मला तेल करायला सोपे जाईल. ते आता गरम करून उकळून त्याचा एकच वाटी रस तयार झाला. आता मी तो चाळणीने आणि बारीक फडक्याच्या साहाय्याने गरमच असताना गाळून घेणार. गाळल्यामुळे काय होईल की जे बारीक राहिलेले काही कण आहेत ते व्यवस्थित निघून जातील आणि नंतर ते पिळून घ्यायचे. पिळताना ते गरम लागते, मग मी चिमट्याचा वापर करून ते पिळले आहे.
आता मी घाणीचे शुद्ध खोबरेल तेल घेतले. हा रस किती भरतो ते बघायचे. साधारण एक हात छोटी वाटी हे चिमट्याने मी आधी गाळून घेतले आहे, कारण ते हाताला खूप गरम लागत होते. मग आता मी हा रस हा साधारण एक वाटी रस भरला. आता याच्या 4 पट मी तेल घेणार आहे, म्हणजे 4 वाटी तेल घ्यायचे आहे. हे तेल असेच थंड याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि आता हे मध्यम ते मीडियम फ्लेमवर गॅसवर ठेवून द्यायचे. हे ठेवताना लक्षात घ्यायचे आहे की यावर झाकण ठेवणे गरजेचे आहे. ते होईल की नाही, ते तयार झाले की नाही हे बघण्यापुरतंच फक्त झाकण काढायचे आहे. या पद्धतीने ते तेल चांगले उकळू पूर्ण पाणी त्या तेलामध्ये जिरू द्यायचे आहे. जेव्हा त्याचे उकळणे थांबेल तेव्हा असा कलर येईल आणि त्यातून धूर येण्यास सुरुवात होईल, तेव्हा समजायचे की ते झाले. आणि नंतर एका बाउलमध्ये व्यवस्थित गाळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे कोरफड आणि मेथी दाण्याचा वापर करून मी तेल तयार केले आहे. थोडेसे एरंड तेल आणि थोडासा भीमसेनी कापूर टाकला आहे. एरंड तेलमुळे केस दाट होतात आणि कापरामुळे आपल्याला झोप शांत येते. अशा प्रकारे हे तेल मी तयार केले आहे. या पद्धतीने तुम्ही पण तेल करून बघा. अतिशय छान पद्धतीने हे तेल तयार होते आणि याचा खमंग वास पण घरभर येतो. हे तेल लावल्यामुळे केसातील कोंडा कमी होतो, केस गळती थांबते, केस काळे होतात, केस लांब होतात, झोप चांगली येते आणि हे बहुगुणी तेल वापरल्यामुळे आपले एकंदरच केसांचे आरोग्य चांगले राहते. म्हणून याचा वापर तुम्ही नक्की करून बघा. हे कसे वाटले हे मला कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा.